नमस्कार, गावाकडच्या गप्पा चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक बंधूचं सहर्ष स्वागत. आज एक नवीन वेगळा विषय घेऊन येत आहे. धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपलं घर अनाथ आश्रमात विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. याच दिवशी केसर आंबा झाडास पिंपळ, वड, जांभळ, बदाम, चिंच, आवळा, अशोक यासारख्या विविध वृक्षाचे वृक्ष वृक्षारोपण करून माझं घर संस्थेचे संस्थापक आदरणीय शरद झरेभाऊ शासनाच्या मदतीशिवाय स्वतःच्या कष्टावर हा आश्रम चालवत असून विविध विधवा महिलांना रोजगार, कॅरीबॅग मुक्ती व गांडूळ खत निर्मिती यासारखे अनेक उपक्रम झरेभाऊ यांनी आश्रमात राबवले असून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधानताई माने यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर रेखाताई पवार, सत्यवती इंगळे, ज्योतिताई राजपूत, रजनी काळे, निर्मला देश, लातूर पश्चिमच्या शहराध्यक्ष सरिता माने, रेखाताई साळवे, ल लताताई गंगणे, कविता कवे, मुख नंदिनी मोरे, जमाबाई हराळे, सारिका पवार, शरद झरे व संगीता झरे, प्राध्यापक गणपत राठो राठोड, सिंधुताई राठोड आणि माझं घर येथील सर्व विद्यार्थी वाढदिवस केक व फटाक्याऐवजी समाजहितासाठी समर्पित करून सिंधुताई सपकाळ यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अनाथाची माय होण्याचा जिजाऊ ब्रिगेडचा स्तुत्य उपक्रम करून हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चॅनल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
झाडे लावा, आम्ही झाडे लावणार,
झाडे जगवा. आम्ही झाडे जगवणार.
वडाच्या नावानं, रेखाताईच्या नावानं, जिजाऊ ब्रिगेड धाराशिवच्या नावानं.
चांगलं. चांगलं. चांगलं.
जय हो, मंगल हो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
झाडे लावणार,
आम्ही झाडे जगवणार.
येऊन येऊन येणार कोण?
झाडाशिवाय दुसरा कोण?
येऊन येऊन येणार कोण?
झाडाशिवाय दुसरा कोण?
आंब्याच्या नावानं, आंब्याच्या नावानं, वडाच्या नावानं, जिजाऊ ब्रिगेडच्या नावानं, रेखाताईचा वाढदिवस आहे, रेखाताईच्या नावानं, रेखाताईच्या नावानं वाढदिवस आहे तुमचा आज. हा. जय हो, मंगल हो, जय हो. झाडे लावा. माझाच आवाज मोठा येऊ लागला. आम्ही झाडे जगवणार.
आणि आम्ही खायला येणार.
पुष्पा Pushpa one two three start. काय करू माहिती आहे का? लय झाली पोळ्या आपल्याला पेप्सी घेऊन घेऊ आपण आता. त्यांचा आवाज.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज महाराष्ट्रामध्ये काय भारतामध्ये, आता भाऊंनी सांगितलं, भारतामध्ये वटपौर्णिमा ह्या महिला सात जन्म हाच पती मिळू यासाठी करत असतात. पण आज रेखाताई पवार यांचा वाढदिवस, धाराशिवच्या जिल्हा अध्यक्ष माझी मैत्रीण अर्धांगिनी रेखाताई पवार यांचा वाढदिवस असल्या कारणाने आज आम्ही दोन्ही औचित्य साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या पतीचे आयुष्य वाढो, आमच्या मैत्रिणीचे आयुष्य वाढो यासाठी.
जिजामाऊली गे तुला वंदना ही, जिजामाऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तता ही.
भरातून मोती मिळाली जनाला, तुला मी कुणाला कुणाचीच नाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिता गे शहाजी सतुही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजामाऊली तुला वंदना. संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती म्हणे ही प्रवाही. जिजामाऊली तुला वंदना. तुला वंदिताना सुखी अंग अंग गळा शिवाचाच पाणी जिजामाऊली तुला वंदनाची.
जय जिजाऊ. जय.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, कहीं कहीं ऐसा हसीं कोई नहीं है, नजर रुक जाए बेमिसाल जो कहलाए, कोटि हजारों औरों की तरह कुछ मैं भी।